भारतातील सर्व बालवधूंपैकी 50% पेक्षा जास्त या 5 राज्यात राहतात. GDPवर महाराष्ट्र पहिल्या आणि सुशासनवर तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक 4 नववधूंपैकी एक बालवधू आहे. महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यात बालविवाहाचं प्रमाण राज्यातील सरासरी 26.3च्या तुलनेत जास्त आहे. तर मग तारासारख्या मुलींचं काय होतं? तिच्यासाठी महाराष्ट्रात काय भविष्य आहे? शाळेत जाणं तारासाठी नक्कीच महत्वाचं आहे. जर तिने कसं तरी आपलं शिक्षण पूर्ण केलं तर ते शिक्षण तिला बालविवाहाच्या बंधनातून बाहेर पडण्यास मदत करेल का? महाराष्ट्रातील ज्या मुली 10 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षण पूर्ण करतील त्या 42% मुलींमध्ये तारा असेल का? मुली 10 वर्ष किंवा त्याहून अधिक अभ्यास करू शकतील हे सुनिश्चित करण्यात 11 राज्ये महाराष्ट्रापेक्षा पुढे आहेत. महाराष्ट्रात 10 वर्षांचं शिक्षण पूर्ण करू शकणाऱ्या जास्त मुली असायला पाहिजेत, नाही का? लग्नाच्या पहिल्या वर्षाच्या आतच तारा आपल्या पहिल्या मुलास जन्म देण्याची दाट शक्यता आहे. NFHS 4च्या आकडेवारीनुसार असं जाणवलं की 18 वर्ष वयाच्या आधी विवाहित 10 पैकी 6 मुली 19 वर्षांच्या आधी आई झाल्या. तारा देखील अनिमिया म्हणजेच अशक्तपणाने ग्रस्त होऊ शकते, ज्यामुळे एक तरुण आई म्हणून तिच्या आरोग्यासच नाही तर तिच्या आयुष्यासाठी देखील धोका असू शकतो. बालविवाह आणि लवकर गर्भधारणेमुळे ताराला शारीरिक, मानसिक किंवा भावनिकरित्या तयार नसलेल्या जबाबदाऱ्यांचा स्वीकार करावा लागणार. तिला अत्याचार, शोषण आणि हिंसाचाराचा सामना करावा लागू शकतो. 20 ते 29 वयोगटातील आई बनलेल्या स्त्रियांच्या तुलनेत किशोरवयीन मातांच्या बाबतीत बालमृत्यू किंवा इन्फंट मॉर्टॅलिटी होण्याचा धोका जवळपास दुप्पट असतो. बालविवाहाचे प्रमाण जास्त असलेल्या 17 जिल्ह्यांपैकी 13 जिल्ह्यांमध्ये बालकांमध्ये खुजेपणाचे प्रमाणही सर्वाधिक आहे. पण पुढील दशकात महाराष्ट्रात बालविवाह नष्ट होणे शक्य आहे का? येथे दर्शवल्याप्रमाणे बालविवाहाच्या प्रमाणात घट झालेली दिसून येते, परंतु 2030 पर्यंत 0 बालविवाहाचे SDGचे उद्दिष्ट गाठणे मात्र अशक्य दिसते. असं काय करावं लागेल की ज्यामुळे बालविवाह रोखण्यात शाश्वत बदल घडवून आणता येईल?
प्रभावी योजनेची शिफारस करण्याच्या उद्देशाने unicefने बालविवाहाच्या संदर्भातील वर्तन आणि सामाजिक व सांस्कृतिक पद्धती समजून घेण्यासाठी व्यापक संशोधन सुरू केले. तर बालविवाहाची मुख्य कारणे काय आहेत? मुलींचे लग्न होईल म्हणून मुलांसाठी शिक्षणाचे अधिक महत्त्व आहे. जेव्हा मुली नापास होतात तेव्हा लग्नाचा एक चांगला प्रस्ताव शिक्षणापेक्षा जास्त मूल्यवान मानला जातो. मुलगे उच्च शिक्षणासाठी प्रवास करतात, परंतु मुलींना प्रवासादरम्यान गैरवर्तन सहन करण्याचा धोका असतो. जेव्हा मुली प्रवास करतात तेव्हा त्यांच्या दिसण्या आणि पोशाखावरून त्रास दिला जातो. दर्जेदार आणि घरानजीक शिक्षणाचा अभाव तसेच घरकाम या गोष्टी मुलींना शिक्षण अर्धवट सोडायला प्रवृत्त करतात. पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या भागात गरिबी आणि सुरक्षेचा धोका मुलींना लग्नासाठी प्रवृत्त करतात. काळजी घेण्यासाठी आजी आजोबा नसल्यास हंगामी स्थलांतर मुलींना शाळेतून बाहेर पडण्यास उद्युक्त करतात. घरकाम ही प्रामुख्याने स्त्री वर्गाची जबाबदारी आहे असे मानले जाते. मुलगी ही दुसऱ्या कोणाची तरी संपत्ती आहे म्हणून तिच्या शिक्षणात गुंतवणूक का करावी? लग्नानंतरचा निर्णय घेण्याची ताकद नवरा आणि सासरच्या लोकांकडे असते, म्हणून मुलींना काहीच बोलता येत नाही. पहिल्यांदा मासिक पाळी आल्यावर मुली शारीरिक बदलांमुळे प्रौढ दिसतात आणि वर्षभरातच त्यांचे विवाह केले जातात. मुलगे आई वडिलांच्या मनाविरुद्ध पळून जाऊन लग्न करतात, पण जर मुलीने पळून जाऊन लग्न केले तर तिच्या कुटुंबाने नवऱ्याच्या कुटुंबाला हुंडा देणे आवश्यक आहे. चूक मुलाने केली तरीही दोष नेहमी मुलीलाच दिला जातो. हुंड्याचा संबंध मुलीच्या रूपगुणांशी नाही तर मुलाच्या शिक्षणाशी असतो. हुंड्यामुळे लग्न जुळतात किंवा तुटूही शकतात. हुंडा हा लग्न खर्चात वाढीव बोजा असल्याने कर्जाचे निमित्त बनतो. मुलींच्या घटलेल्या संख्येमुळे मुलाचे पालक मुलींना लहान वयातच मागणी घालून बुक करतात. मुली मुलांसारखं उशिरापर्यंत बाहेर राहू शकत नाही, मुलींना एकटं घरी सोडू शकत नाही, म्हणून त्यांचं लग्न केलं जातं. बालविवाह होत असताना केलेला हस्तक्षेप प्रभावी ठरला आहे का? असे लग्न झालेली मुलगी पुन्हा शाळेत गेली आहे का? बालविवाह होऊच नये यासाठीची उपाययोजना अधिक यशस्वी होण्याची शक्यता आहे का? प्रतिबंधात्मक उपाय योजल्यास होणाऱ्या शाश्वत बदलांमुळे समाजातील विविध घटकांना तसेच देशाला सामाजिक व आर्थिक फायदे होतील.
बालविवाहाची प्रथा संपवायची असेल तर संवाद, कायदा, व्यवस्था आणि उपक्रम या सगळ्यांचा समन्वय असणे गरजेचे आहे. महत्त्वाच्या भागधारकांशी सातत्यपूर्ण संवाद गरजेचा आहे.
साडी घेऊन मला मालूम आहे.
विवाहपूर्व वयाची पडताळणी सुलभ करण्यासाठी आणि CMPOची प्रतिमा सुधारण्यासाठी PCMA 2006च्या राज्य नियमांमध्ये सुधारणा हवी. बालविवाह रोखण्यासाठी स्थानिक भागधारकांची क्षमता वाढवण्यासाठी आणि समाजातील नेत्यांना एकत्रित करण्यासाठी प्रशासनाला प्रेरित करणे गरजेचे आहे. मुलींना ज्ञान देणाऱ्या, वैचारिक बदल घडवणाऱ्या आणि त्यांचा आत्मसन्मान वाढवणाऱ्या उपक्रमांची बांधणी करावी लागेल. 2025 पर्यंत महाराष्ट्राचे $1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट आहे. बालविवाह संपल्यामुळे मुली सुशिक्षित आणि कुशल कामगार या नात्याने कर्मचारी वर्गात येतील आणि राज्याच्या GDPत 4% वाढ होण्याची शक्यता निर्माण होईल. चला तर घडवूया बालविवाह मुक्त महाराष्ट्र, यशस्वी महाराष्ट्र.
यशस्वी.